महत्त्वाची अपडेट, पंजाबमधल्या होशियारपूरमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. होशियारपूरमध्ये भारतीय लष्कराकडून मिसाईल नष्ट करण्यात आलेला आहे, तर काही ठिकाणी स्फोटाचे देखील आवाज ऐकू आलेले आहेत. रात्रीच्या अंधारात पाकिस्ताननं कुरापतींना पुन्हा सुरुवात केली आहे. 11 तास कोणतंही पाऊल उचललं गेलं नाही, पण जसजसा अंधार वाढत गेला पाकिस्ताननं कारवायांना सुरुवात केलेली आहे. मिसाईल्स डागली जात आहेत, ड्रोन्स डागले जात आहेत. फिरोजपूर असेल, पठाणकोट, उरी, पूंछ, अखनूर, कुपवाडा, जम्मू या सगळ्या भागांना पाकिस्ताननं पुन्हा एकदा लक्ष्य करायला सुरुवात केली आहे, पण भारतीय सैन्य आणि भारतीय लष्कराकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे.
ये आ गई, आ गई। ये मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों, उन्होंने डिटेक्ट कर रहे हैं। ओ भैया मिसाइल आ देख, ये आ गई, आ गई। ये मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों, उन्होंने डिटेक्ट कर रहे हैं। ओ भैया मिसाइल आ देख, ये आ गई,
तर jammu kashmirच्या नागरोटामध्ये पाकिस्ताननं ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केलाय. S-400 या सुरक्षा यंत्रणेनं पाकिस्तानी ड्रोन्स पाडलेले आहेत.
आ गई। ये मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों।
नागरोटा परिसरात स्फोटांचे कानठळ्या बसवणारे आवाज ऐकू आलेले आहेत. ज्या S-400 सिस्टीमचं डे 1 पासून आपण कौतुक करतोय, ज्या S-400 सिस्टीममुळे पाकिस्तानचे नापाक इरादे धुळीस मिळालेत, ती S-400 system पुन्हा एकदा कार्यान्वित झाली आहे आणि jammu kashmirच्या नागरोटामध्ये पाकिस्तानचे होत असलेले ड्रोन हल्ले या S-400 सुरक्षा यंत्रणेनं पाडलेले आहेत. नागरोटा परिसरात स्फोटांचे कानठळ्या बसवणारे आवाज ऐकू आले. तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला पोहोचलेले आहेत. अगदी 2 मिनिटांपूर्वी पंतप्रधान कार्यालयातली संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि CDS Anil Chauhan यांच्यासोबतची बैठक संपली आणि आता परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पंतप्रधानांच्या भेटीला पोहोचलेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर सातत्यानं मुत्सद्देगिरी करत वेगवेगळ्या राष्ट्रांच्या प्रमुखांशी संवाद साधत, वेगवेगळ्या राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी संवाद साधत भारताची बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सातत्यानं करतात आणि आता ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सुरक्षा दलाच्या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत चर्चा सुरू केलेली आहे. एस जयशंकर यांचं ट्विटर हँडल, एक्स हँडल आपण जर पाहिलं तर त्यावर सातत्यानं अपडेट्स मिळतात की कोणकोणत्या राष्ट्रांच्या प्रमुखांसोबत, कोणकोणत्या राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत एस जयशंकर चर्चा करतायत. भारताची